मराठ्यांच्या डोक्यात काहीच नाही बरं. मराठ्यांच्या डोक्यात संभ्रम नाही, फिमरम नाही, काही नाही. हे चुट्टे चाट्टे आहेत का दोन चार, हे दोन तीन महायुतीचे, दोन तीन महाविकास आघाडीचे, हे गावात जाऊन लोकांमध्ये संभ्रम आहे आपल्या पाटलाचा आदेश आहे. काय आदेश द्यायचा रे? गोरगरिबाला सगळं कळतं संकेत काय आहे. हे संभ्रम निर्माण करतात गोरगरीब. मी सरळ आज पुन्हा एकदा सांगतो, संभ्रम काहीच नाही. लोकसभेला सांगितलं तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला. विधानसभेला पण तेच सांगितलं. संभ्रमाचा काय संबंध आहे? काहीच संबंध नाही ना. फक्त यावेळेस थोडंसं हेही महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला, मतदानाला जाताना तुम्ही कोणत्याही पक्षात असाल, माझे हात जोडून तुम्हाला सगळ्याला विनंती, तुम्ही कोणत्याही पक्षात असाल, मराठा मोठा आहे, सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, तुम्हाला हात जोडून विनंती, फक्त मतदानाला जाताना स्वतःच्या पोराला विचारून मतदान केंद्रावर जा, पोरीला विचारून जा, मी नेत्यासाठी मतदान करू, पक्षासाठी करू का आरक्षणासाठी करू, एवढंच पोराला विचारा. ज्याचे पोरगण पोरगी घरी नाही, शिकायला गेलेले, सॉरी, त्यांनी फोन करून आपल्या पोरीला आणि पोराला विचारा, मी नेत्याला मतदान करू, नेत्याच्या बाजूने, पक्षाच्या बाजूने करू का आरक्षणाला करू, त्या बाजूने करू, एवढं मात्र विचारा. कोणीही स्वतःच्या लेकराला न विचारता मतदान केंद्रावर जाऊ नका. शेतकरी मराठ्यांनी सुद्धा आपण आपल्या पोराला, पोरीला, नातवाला विचारा, मी नेत्याला मोठं करू का पक्षाला मोठं करू, मतदान कोणाला करू का आरक्षणाच्या बाजूनं करू, हे मात्र विचारा. तुम्ही जर आरक्षणाच्या बाजूनं नाही राहिले, आरक्षणाला विरोध करणारे जर नाही पाडले, तर तुमचे लेकरं तुम्हाला कधीच माफ नाही करणार. आपल्या लेकराच्या मागणीच्या बाजूनं राहा, एवढीच माझी हात जोडून विनंती आहे. संभ्रम फेमरम काही डोक्यात ठेवू नका. मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. महाराष्ट्रात जो जो उमेदवार असेल, मग तो कोणाचा असेल, आता उमेदवार म्हणला म्हणजे संपला विषय. आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात असणारा विधानसभेला उभा राहिलेला उमेदवार कोणताही असो, एकालाही आपला पाठिंबा नाही. मालक हा समाज ठेवला, मत त्याच्या हातात आहे, मालक ते वे. मी कोणाच्याही दावणीला मराठा समाज बांधला नाही, माझा ऐकतो म्हणून मालक त्यांना ठेवलंय. तुम्हाला ज्याला मतदान करायचं त्याला करा, ज्याला पाडायचं त्याला पाडा. मालक स्वतः तुम्हाला ठेवलंय, तुमच्यावर काही संकट येऊ नये <coughs> ही पूर्ण काळजी मी घेतली. आता पुन्हा शेवटचं सांगतो, माझ्या मराठा समाजानं ज्याला मतदान केलं, ज्या आमदाराला केलं असेल, ज्या उमेदवाराला केलं असेल आणि तो निवडून आलाय किंवा काही हो, तुम्ही तर काम केलंय त्याचं, त्यांनी तुम्हाला साथ देणंही देणं. याचबरोबर आणखीन एक गोष्ट सांगतो, तुम्ही ज्याला मतदान केलंय ना त्या आमदारात फक्त मला नाव सांगा, गुपचीप का नाव, याला आम्ही केलं तर ह्यो तुमच्या सहकार्यावर कसा उभा राहत नाही, ह्यो मागण्या कसा मांडत नाही, मी ते बघतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. म्हणून संभ्रमात मराठ्याने राहू नका. कोणाला करावं कसं करावं, संभ्रम फेंभ्रम काय नाही, एक शिक्का एकजुटीने चालायचं सगळ्यांनी, अजिबात गडबडीत राहायचं नाही, गोंधळात राहायचं नाही. मी कधीच सांगणार नाही, माझ्या पोटात जे आहे ते तोंडात असते. मी कधीच संभ्रम निर्माण करत नाही. पहिल्या दिवशी एक बोलायचं आणि दुसऱ्या दिवशी एक बोलायचं. मी <coughs> सॉरी, तुम्ही शेवटपर्यंत माझी वाट उगाच बघू नका.
मी कसलीही सूचना देणार नाही, कसला आदेश फादेश काही नाही, काही नाही, काही नाही. मी काही सांगणार नाही. तुमच्या हातात आहे कोणाला करायचं आणि केल्याच्या नंतर फक्त मला कधीही का सांगा की आम्ही याला केलं, मग ते कसे तुमच्या मागण्या तुमच्या कामं करत नाही ते मी बघतो, त्याची काळजी करू नका.